36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील जिल्हा परिषद शाळेवर मतदान केंद्र क्रमांक 185वर महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांनी सहपरिवारासह आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी बोलताना दानवे म्हणालेत की मी 4 लाख मतांपेक्षा जास्त मताने निवडून येणार आहे आणि देशभरामध्ये आमच्या 400च्या पार जागा निवडून येणार असल्याचा दावा यावेळी दानवे यांनी केला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये काही भागात टेम्परेचरमुळे मतदान जरी कमी झालं असलं मात्र आज वातावरण थंड असल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. त्यांनी मतदारांना आवाहनसुद्धा केलं आहे की मोठ्या प्रमाणात मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क बजावावा. याप्रसंगी दानवे यांच्या पत्नी निर्मला दानवे, भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे, सून रेणू दानवे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
आज वोटिंग है. पिछले एक महीने से मैं मेरे कॉन्स्टिट्यूंसी में प्रचार के लिए घूमा. मेरे क्षेत्र के बाहर भी मैं गया, जैसे बुल्ढाना गया, इधर हिंगोली गया, परभनी गया. तो मुझे ऐसा लगता है कि लोगों का मूड अपना आप बना है कि इस देश के प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी को तीसरी बार करना है. और जालना लोकसभा से तो मैं अभी छठी बार चुनाव लड़ रहा हूँ, दो विधानसभा भी लड़ा हूँ और जीता भी. और इस बार भी मैं 4 लाख वोटों से ज़्यादा वोटों से जीतूंगा और महाराष्ट्र में हमारी युति ये 45 सीट जीतने वाली है और देश भर में हम 400 आंकड़ा पार करने वाले हैं.
सर, अगर देखा जाए तो टेम्परेचर जो है तो बढ़ रहा है और ऐसे में वोटिंग की संभावना कम है. अब औरों को क्या संदेश देंगे आप?
नहीं जी, जहाँ पर टेम्परेचर 42, 44 था, वहाँ पर ये दिक्कतें आई, वहाँ पर वोटिंग परसेंटेज में कमी आई. लेकिन मुझे ऐसा लगता है कि आज महाराष्ट्र में जो मौसम है, जो ठंडा ठंडा लग रहा है, इसलिए इस बार वोटिंग महाराष्ट्र में लगभग 70% होगी, ऐसा मुझे विश्वास है. आज मी माझ्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एक महिना फिरत असताना लोकांच्या प्रतिसाद, त्यांचे चेहरे आणि एकूणच वातावरण जर बघितलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मी 4 लाख मतापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल, कारण मागची निवडणूक मी 3.5 लाख मतांना जवळपास जिंकलो होतो. महाराष्ट्रामध्ये आमच्या 45 जागा निवडून येणार आहे. देशभरामध्ये आम्ही 400 पार आमच्या मित्र पक्षासह करणार आहे. त्यामुळं या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होणार आहे, ही आमची खात्री आहे.
हे नाही, थोडं माईक खाली घ्या. नीचे कर लो, नीचे. हे नाही. हां, बस. येस.
देशभरामध्ये आतापर्यंत कमी मतदानाची टक्केवारी आलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी काय आवाहन कराल लोकांना?
आपल्याला माहिती आहे की जवळपास टेम्परेचर 44पर्यंत जाऊन पोचलं आहे महाराष्ट्रातलं आणि अशा परिस्थितीमध्ये मतदाराला बाहेर निघणं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढणं हे दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी घडल्या त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली. आणि मला असं वाटतं की आज टेम्परेचर खूप कमी आहे, त्यामुळं मतदान हे जवळपास 70%च्या आसपास जाईल अशी मला स्वतःला खात्री आहे. तशा प्रकारची यंत्रणा कार्यकर्त्याची आम्ही मतदारसंघामध्ये लावलेली आहे.
आता आता दिवसभरचं शेड्यूल काय असेल तुमचं?
दिवसभर आता मतदारसंघात तर काही आता मतमागाचं काम नाही आहे, त्यामुळं प्रत्येक बूथवर जाणं, त्या ठिकाणी कसं मतदान चाललं, काही मतदाराच्या अडचणी आहेत का, असेल तर अधिकाऱ्याशी चर्चा करून ते सोडवणं आणि शेवटपर्यंत मतदाराला कार्यकर्त्यांच्या मार्फत प्रोत्साहन देऊन मतदाराला बूथपर्यंत आणणं हे एवढंच काम आज कार्यकर्ते करतील. आणि त्यासाठी मी मतदान केंद्राला भेटी देणार आहे आणि एकूण किती मतदान जास्त होईल त्याचा प्रयत्न करणार आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.